दोन हजार सव्वीस या वर्षासाठीच्या पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून पाच जणांना पद्मविभूषण, तेरा पद्मभूषण आणि एकशे तेरा जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेत. महाराष्ट्रातल्या पंधरा जणांचा त्यात समावेश आहे. अभिनेते धर्मेंद्र यांना कलाक्षेत्रातल्या योगदानाबद्दल मरणोत्तर पद्मविभूषण जाहीर झाला आहे. केरळच्या व्ही एस अच्युतानंदन यांनाही मरणोत्तर पद्मविभूषण जाहीर झाला आहे. महाराष्ट्रात पार्श्वगायिका अलका याज्ञिक यांना कलाक्षेत्रासाठी तर व्यापार आणि उद्योग क्षेत्रासाठी उदय कोटक यांना पद्मभूषण जाहीर झाला आहे. तर जाहिरात विश्वातले पीयूष पांडे यांना कलाक्षेत्रासाठी मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. पद्मश्री पुरस्कारांमध्ये राज्यात वैद्यक क्षेत्रातल्या अर्मिडा फर्नांडिस, व्यापार आणि उद्योग क्षेत्रातले अशोक खाडे, तारपावादक भिकल्या लाडक्या धिंडा, सामाजिक कार्यक्षेत्रासाठी जनार्दन बोथे, विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रासाठी जुजूर वासी, कलाक्षेत्रासाठी माधवन रंगनाथन, कलाक्षेत्रासाठी रघुवीर खेडकर, क्रिकेटपटू रोहित शर्मा, क्रीडा क्षेत्रासाठी व्यापार आणि उद्योग क्षेत्रातील सत्यनारायण नुवाल, कृषी क्षेत्रासाठी श्रीरंग लाड यांचा समावेश आहे. सतीश शाह यांना मरणोत्तर पद्मश्री सन्मान जाहीर झाला आहे. भगतसिंह कोश्यारी, मामुटी, विजय अमृतराज यांना पद्मभूषण तर हरमनप्रीत कौर, वैद्यक क्षेत्रात कार्यरत रामचंद्र गोडबोले आणि सुनीता गोडबोले यांचा पद्मश्री विजेत्यांमध्ये समावेश आहे. देशाप्रती दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पद्मविजेत्यांचं अभिनंदन केलं आहे. विविध क्षेत्रातलं त्यांचं नैपुण्य, निष्ठा आणि सेवा यामुळे समाज समृद्ध झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आज जाहीर झालेल्या पद्म पुरस्कार विजेत्यांमध्ये महाराष्ट्रातल्या पंधरा जणांचा